गणरायाच्या आगमनाची आतुरता, चिखलीच्या बाजारात उत्साहाचे वातावरण. लाडक्या गणरायाच्या आगमनाची चाहूल लागताच गणेश भक्तांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. येत्या गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर गावातील बाजारपेठा गर्दीने फुलून गेल्या आहेत. गणेश स्थापनेसाठी लागणाऱ्या सजावटीच्या साहित्यांची खरेदी करण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी दिसून येत आहे. प्लास्टिकचे आकर्षक फुले, विविध प्रकारचे सजावटीचे आर्टिफिशियल सामान, रंगीबेरंगी लाईट्स तसेच डेकोरेशनसाठी लागणारे नवीन डिझाईनचे साहित्य ग्राहकांच्या विशेष पसंतीत उतरत आहेत. याशिवाय बाजारात आकर्षक गणेश मूर्तीची देखील मोठ्या प्रमाणात विक्री सुरू झाली आहे. छोट्या आकारापासून ते भव्य मूर्तीपर्यंत सर्व प्रकारच्या मूर्ती भक्तांच्या सेवेसाठी बाजारात उपलब्ध आहेत. काही मंडळे भव्य स्वागतासाठी तयारी करत असताना घरगुती गणेश भक्तही आपल्या क्षमतेनुसार सजावटीच्या तयारीत व्यस्त आहेत. गणरायाच्या आगमनाने भक्तांच्या मनामनात श्रद्धा, भक्ती आणि उल्हासाची लाट उसळली असून चिखली नगरीत आनंदाचा माहोल निर्माण झाला आहे. Press Report News साठी संपादक सोहेल शेख, चिखली.